काल निजामपूर विभागात उमेदवार भरतशेठ गोगावले यांची प्रचारसभा दणक्यात पार पडली. कार्यकर्त्यांचा एकच जल्लोष यावेळी पाहायला मिळाला. मोठ्या प्रमाणात महिला कार्यकर्त्याही यावेळी उपस्थित होत्या. तिन्ही पक्षाचे प्रमुख कार्यकर्तेही उपस्थित होते. निजामपूर सभेत तटकरे साहेब येतील की नाही अशी चर्चा होती, पण तटकरे साहेब सभेला हजर राहिल्यानं सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या होत्या.
तर त्यांची परतफेड करण्याची जबाबदारी माझी आहे. या भूमिकेवरती आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही कृतज्ञ आहोत. कृतज्ञ हा शब्द आयुष्यामध्ये आमच्या मनाला कधी स्पर्श करून त्या ठिकाणी गेला नाही. काही व्यक्तिगत हेवे दावे तुमचे कदाचित असू शकतील, कुठल्या व्यवसायावर असू शकतील. राजकारणामध्ये नीतिमत्तेला, धोरणाला आणि संविधानाला आणि विशेष करून विचारधारेला ताकद आणि शक्ती देण्याची आवश्यकता त्या ठिकाणी असते. होय, मी आज सांगू इच्छितो आहे, अनेकांच्या पाठीमागे ताकद उभी केली. एका दिवसात कार्यकर्ता कधी उभा राहत नसतो. कार्यकर्ता उभा करायला नेत्याला सुद्धा परिश्रम त्या ठिकाणी घ्यावे लागत असतात. परिश्रम करून कुणाला जर काय राजकीय दृष्ट्या मोठं केलं असेल आणि त्याला वाटत असेल मीच म्हणजे जनता आहे, आज मी एवढ्यासाठी झालो. या सुनील तटकरेचा अंतःकरणापासूनचा पूर्णपणाचा पाठिंबा धनुष्यबाणाच्या चिन्हावरती उभ्या असलेल्या भरत शेठच्या पाठीमागे उभा आहे, हे स्वच्छपणाने सांगण्यासाठी त्या ठिकाणी आलो. परत जावठ्याच्या ग्रामस्थांना बोलवलं, रमाजापासून ते अगदी आपल्या पनळघरपर्यंत असलेला, पळसगावपर्यंत असलेला सगळा परिसर हा सगळा निजामपूर विभाग आहे. दोन हजार एकोणीस सालामध्ये सुद्धा या मतदारसंघाने मला मताधिक्य दिलं होतं. दोन हजार चोवीस सालामध्ये सुद्धा जास्ती मताधिक्य या मतदारसंघात दिलं. तुमच्या सर्वांची साथ पाठीमागे उभी राहिली. आता मी विनंती करतोय व्यासपीठावरच्या सगळ्या नेत्यांना, आज तारीख आहे पंधरा, सोळा, सतरा, अठरा, अठराला प्रचार बंद होईल, एकोणीस, वीस तारखेला मतदान आहे. चार दिवस रात्रीचा दिवस करा, मेहनत करा. ज्या नेतृत्वाने आयुष्यभराची तुम्हाला साथ दिले, पुन्हा एकदा पुन्हा साथ देण्याच्या दृष्टिकोनातून आज महायुतीच्या माध्यमातून ते उभे आहेत. या मतदारसंघामध्ये मला जेवढं मताधिक्य मिळालं तेवढंच ते त्यापेक्षा जास्त सरस असं मताधिक्य भरत शेठच्या पाठीमागे उभा आहे. कुणी काही सांगेल, कुणी वेगवेगळ्या अफवा पसरवण्याचा त्यानिमित्ताने प्रयत्न करेल. जसं तुम्ही या ठिकाणी उल्लेख केलात की मीच कोणाला पाठवलंय काय, माझीही नियत नाही, कधी राहिलेली नाही. पण याचा अर्थ जे कोण गेलेत त्यांना सुद्धा त्यांची जागा दाखवल्याशिवाय सुनील तटकरे स्वस्थ बसणार नाही, हा सुद्धा इशारा या ठिकाणी मी देऊ इच्छितो. प्रेम करू शकतो तसं तुम्ही ज्यावेळेला विचाराची तफावत करता आणि एखाद्या स्पष्टपणाची ताकद येणाऱ्या पाठीमागे ज्यावेळेला उभा राहण्यासाठी आपण काहीतरी वेगळी भूमिका घेता, त्याला माझ्यासारखा कार्यकर्ता ते आयुष्यात कधी खपून घेणार नाही. हा इशारा सुद्धा जे कोण गेले असतील त्यांना या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी मी देऊ इच्छितो. बरं झालं, आजची सभा झाली, विराट जनसमुदाय आला, त्याच्या माध्यमातून एक महायुतीची ताकद सुद्धा त्या ठिकाणी निर्माण झाली. तुम्हालाही भरतशेठ सांगतोय की कोणाच्या वरती अजिबात हलके कान ठेवू नका. सोन्यासारखा माणूस तुम्ही आहात, सोन्यासारखा कान पितळीची बिलकुल ठेवू नका, बस बिलकुल.
कोणी काही सांगेल बिलकुल विश्वास ठेवू नका. शेवटी आपल्याला समाज जीवनामध्ये उद्याचे उर्मी घेऊन, उद्याच्या आकांक्षा घेऊन या सगळ्या परिसरातलं चित्र बदलवण्याची ताकद त्या ठिकाणी आहे. होय, आज भारत सरकारच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणावरची निधी आपण या ठिकाणी आणू शकतो आहोत. विकासाच्या मुद्द्यावरती सुनील तटकरे निवडणूक लढला आणि भारतामध्ये ज्यावेळेला मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं, मी त्यांच्याकडे काय मागितलं नाही, त्यांना सांगितलं वाढवण बंदर तुम्ही सत्याऐंशी हजार कोटी रुपयाचं दिलं, दिघी औद्योगिक वसाहत ही दिघी पुरता सीमित नाही, दिघी आगरदांडा पुरता सीमित नाही, श्रीवर्धन तालुका असेल, मुरुड असेल, तळा असेल, म्हसळा असेल.
तर ते आमदारकी काय चाटायची आहे का? आणि म्हणून तुम्हाला सांगतो की चौथ्या वेळेला हा चौकार मारण्यासाठी हा मावळा तुमचा सज्ज आहे, लक्षात ठेवा. आम्ही पाच वर्षातून एकदा तुमच्याकडे आशीर्वाद मागतोय. पाच वर्ष तुमच्या आम्ही सेवेकरी म्हणून काम करणार आहोत. सेवेकरी. आम्ही आमदारकीचा तोरा कधी मिरवलेला नाही आहे. ज्याने आमदारकीचे तोरे मिळव मिरवले त्यांना लोकांनी तुम्ही घरी बसवलं. दिली होती ना संधी, मगाशी सांगितलं, एकदा संधी दिली, मग पुढं काय झालं? अरे त्यावेळेला तटकरे साहेबांनी पण <clears throat> तुमचे उपकार केलेत, त्या तटकरे साहेबांची पण जाणीव नाही ठेवली. त्यांना पण काय बोलले काय नाही, रोयाच्या भाषणात, श्रीवर्धन म्हसळ्याच्या भाषणात ते काय आम्ही जनता विसरलेलो नाही आहे. आणि म्हणून त्याची परतफेड करण्याची हीच वेळ आलेली आहे. ज्यावेळेला पराभव झाला त्यांचा, त्यावेळेला खापर तटकरे साहेबांवर. पण मी या सभेला उद्देशून सांगतो, ज्या वेळेला तटकरे साहेबांनी त्यांचं काम केलं, सर्वस्व पणाला लावलं, पण त्यांची जाणीव त्यांना नव्हती. आम्ही पण विनंती केल्या तटकरे साहेबांकडं, पण तटकरे साहेबांनी निष्ठेने त्यांचं काम केलं, पण त्यांची जाणीव नाही त्यांना राहिली. पण आम्ही पण तेवढे त्यांच्या तालमीत तयार झालेलो तटकरे साहेबांच्या. ते अध्यक्ष होते, मी पंचायत समिती सदस्य होतो, आम्ही पण पुढे सोडवतो. तटकरे साहेबांनी आम्हालाच मदत केली. तसे तसे ते चिडायचे, हां ते चिडतील तेवढं आम्हाला बरं होतं. बोल कधीतरी आमच्या तटकरे साहेबांचं जुळल, आणि ते आता जुळलं. आपण खासदारकीच्या वेळेला सगळ्यांनी पणाला लागून काम केलं. आता त्यांनी ठरवलंय भरत शेठला निवडून आणण्यासाठी सगळ्या श्रेयाचा वाटा जर कोणाचा असेल या महायुतीमध्ये तर तो तटकरे साहेबांचा असणार आहे, हेही तुम्हाला सांगतो. लोक पुढे सोडतायत, लोक खोटं पसरवतायत. तटकरे साहेबांनी त्यांना पाठवलं काय? तर खरोखर तटकरे साहेब आपल्याला मदत करतायत काय? मी त्यांना सांगितलं होय. अरे जोपर्यंत भरत शेठची नियत आणि नीतिमत्ता खराब होत नाही ना, तोपर्यंत भरत शेठला कोण हरू शकत नाही आहे. माझं आव्हान आहे या सभेमध्ये, चुकीचं जर आम्ही करत नाही तर आम्हाला काय काळजी करायचं कारण आहे?
आमची पद्धत आहे, जर चुकून चूक झाली तर आम्ही चार पावलं मागं सरकतो, त्याची माफी मागतो. पण जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत वाकत पण नाही, हा आमचा बाणा आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्य आणि पावनभूमीमध्ये राहणारे आपण मावळे आहोत, झाडावर बसणारे आम्ही कावळे नाही आहोत. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आम्ही प्रामाणिकपणे काम करतो, प्रामाणिकपणे. तिथं प्रामाणिकपणामध्ये आमची तडजोड नसते. कोणी पण सांगतो, जे बोलतो ते आम्ही बोलतो. आणि म्हणूनच ज्या वेळेला <clears throat> Tatkare साहेब तुम्ही आम्हाला संसदरत्न पदवीचा पुरस्कार दिला, अनिकेतला पण दिलात, मला पण दिला. त्यावेळेला मुख्यमंत्री काय बोलले, भरत शेठ असा कार्यकर्ता आहे, पोटात एक आणि पोटात एक कधी नसतं. हे त्या सभागृहामध्ये राष्ट्रपतींच्या समोर बोलले होते मुख्यमंत्री, आणि तोच बाणा आम्ही ठेवलेला, लक्षात ठेवा, कधी चुकीचं करायचं नाही. आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे की वीस तारखेला आपली निवडणूक आहे, तुम्ही सगळे सज्ज आहात, आम्हालाही माहिती आहे विजय तर होणारच आहे, पण तो लेचापेचा नाही पाहिजे. विजय कसा पाहिजे, भरभक्कम पाहिजे, नाहीतर मग एवढे लोक येऊन उपयोग काय? काही लोकांना वाटलं होतं साहेब आज एवढे लोक जमणार नाहीत, हे कशी गर्दी जमवत आहेत. साहेब एकच तुम्हाला सांगतो, ही फक्त आणि फक्त गर्दी ही आपली निजामपूर जिल्हा परिषद मतदारसंघातली गर्दी आहे. बाहेरचा आम्ही एकही माणूस आणलेला नाही, एकही माणूस नाही आणलेला आहे. आम्हाला पण पाहायचं होतं, जर पंधरा वर्ष आम्ही या मतदारसंघाशी प्रामाणिकपणे जर काम करतोय तर लोक पण किती आमच्याबरोबर प्रामाणिक आहे ते पण आम्हाला पाहायचं होतं, आणि ते आज तुम्ही दाखवून दिलात महायुतीच्या लोकांनी. मी धन्यवाद देतो तुम्हाला. आता आपल्याला तटकरे साहेबांना ऐकायचं आहे. तटकरे साहेब प्रदेशाध्यक्ष, त्यांना अख्खा महाराष्ट्रामध्ये फिरायचं आहे. आणि आज काल अलिबागची सभा करून ते परत पुन्हा.